बंधूंनो नमस्कार, मी पवन देशमुख. आज आपण कांदा पिकाबद्दल चर्चा करणार आहोत. तर कांदा पिकाबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण बियाणे निवड करताना कसं केलं पाहिजे, त्याचं अंतर किती ठेवलं पाहिजे, लागवडीची पद्धत कशी असली पाहिजे, हे आपण या विषयावर आपण आज चर्चा करू. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम कांदा हा लागवड करताना कांदा हा जुना असला पाहिजे. शक्यतो जुन्याच कंप कंपनीला जुना कांदा मागायचा. जुना कांदा घेतल्यानंतर कापायचा. तर कापल्यानंतर तर कापायची पद्धत असते, कापताना पहा असं थोडासाच कापला गेला पाहिजे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देऊ की जास्त नाही कापला गेला पाहिजे. आता या भाऊने ज्या प्रकारे कापला त्या प्रकारे कापताना कांद्याची साईज ही मीडियम साधारणतः अशी असली पाहिजे. एक तर पन्नास साठ एम एम असला पाहिजे तो, याच्यापेक्षा लहानही नसला पाहिजे आणि याच्यापेक्षा मोठाही नसला पाहिजे. हे एक चांगला लागवडीसाठी चांगला कांदा आहे. साधारणतः दहा ते बारा क्विंटल कांदा हे आपल्या साईजवर डिपेंड असते. जेवढी लहान साईज असली तेवढा कांदा कमी लागते, जेवढी साईज जास्त असली तेवढा कांदा जास्त लागते. हे एक महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट आहे की आता इथं पाहू शकता, हे कांद्याची साईज जास्त असल्यामुळे याला जोड कांदा आहे. तर ह्या या जोड कांद्यात जर पाणी गेलं तर ह्यो कांदा मर लागायची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे आपण शक्यतो लहान साईजचा कांदा घेऊन यायचा, ते महत्त्वाचे. दुसरी गोष्ट, कांदा कापून लावल्यानंतर आपण काय करतो, कापतो आणि एकाच ठिकाणी गंज घालतो. गंज घातल्यामुळे तिथं ओलावा होते, मॉइश्चरमुळं किंवा थंडीमुळं म्हणा, तिथं तो सड लागते, जागेवरच कांदा सडण्याची शक्यता जास्त असते. लागवड करताना या भावनी ज्या पद्धतीने लावलं, आता यांनी काय केलं, कापला, कापल्यानंतर असा आथरून ठेवला, त्याच्यामुळे याच्यावर सड लागायची भीती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण उभ्यानंच शेती करू शकतो की बाया अंतर कशा प्रकारे ठेवायला लागल्या, काय करायला लागल्या हे आपण पाहू शकतो. अंतरही त्यांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे. याच्यावर जर बीज प्रक्रिया करत झाली तर सरळ आपल्या चार्जिंगच्या पंपामध्ये एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक टाकायचं आणि याला फवारणी करून घ्यायची. त्याच्यामुळं कांद्याची पण बुरशी मरणार आणि जमिनीची पण बुरशी मरणार. या पद्धतीने आपण करू शकतो. जर आपण कांदा अशा लागवड पद्धतीने केला तर सड लागायची, मर रोग लागायची शक्यता कमी असते. दुसरी गोष्ट, जर अंतर आपण जर झालं तर दोन ओळीतलं अंतर हे एक फूट ठेवायचं, दोन कांद्यातलं अंतर हे अर्धा फूट ठेवायचं आणि साधारणतः हे हे दोन्हीच्या मधातलं अंतर हे अडीच अडीच फूट ते तीन फूट एवढं साधारणतः आपण अंतर ठेवलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण कांद्याचं नियंत्रण केलं तर आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल पण आहे. धन्यवाद.